नमस्कार, व्हिडिओ पाहणाऱ्या आपणा सर्वांचं माझ्या Vijaya Jadhav YouTube चॅनेलवर हार्दिक स्वागत. राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनातील एक सुंदर आठवण आपणासमोर या व्हिडिओच्या रूपाने आम्ही देत आहोत.
Devansh Dinesh Warghane from first standard B. तर हा मायक्रोस्कोप आहे. आमचं जेव्हा घर बांधकाम चालू होतं तेव्हा आम्ही वुडनचा स्ट्रक्चर बनवला आणि जो पाईप होता तो घेतला आणि यांच्या स्कूलमध्ये एक मायक्रोस्कोप होता. त्यांनी फेकणारच होते, पण त्याचे लेन्सेस काढून या पाईपमध्ये फिट केलं आणि आईचे बॅक्टेरिया बघू शकतो आणि
घे, तीच घे, तीच घे.
हे एवढं बघू शकतो आपण. सगळंच काढून दाखवतो ना, स्लाईडलाच ठेवतो फक्त. हे फोकस तर करू द्या. वाली झाली आहे, ही घेतली आहे. हे पण आपण बघू शकतो
RBC.
आणि हे पण.
Very good.
नमस्कार, माझं नाव Devansh. Thank you, have a nice day.